या पात्र मनुजास करी पात्र रे, आज्ञापालन करुनी तुझ्या मार्गी रे, आज्ञापालन करुनी तुझ्या मार्गी रे. नित्य चालाया बाळास दे दान रे, नित्य चालाया बाळास दे दान रे. जगी घेवोनी जाण्या तुझे नाम रे, दे दे येशू राजा तू आशीर्वाद रे, दे दे येशू राजा तू आशीर्वाद रे, दे दे येशू राजा तू आशीर्वाद रे. तव चरणी आलो तू आम्हा पावरे, तव चरणी आलो तू आम्हा पावरे. दे दे येशू राजा तू आशीर्वाद.